जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. चाहे लड़की कितनी भी प्यारी हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. चाहे भैया कितना भी दुश्मन हो, उसे भेद छुपाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. माझ्याकडे लक्ष द्या इकडं. तुम्हाला एक शब्द सुद्धा करमणुकीचा बोलत नाही आणि जो माझा शब्द कीर्तनातून घरी घेऊन जाईल, त्याच्या घरी सोन्याचा धोर नाही निघाला तर आपल्याला विचारायचं, त्याचं कल्याण नाही झालं तर आपल्याला विचारायचं. कीर्तन ही करमणुकीची चीज नाही. काय झालं? राम वनवासाला निघाले. ताण लागली का बाई तुला? आईची समजूत घातली आणि या कवड्याला सीता उभी होती. सीतेला राम म्हणले, तू लहान आहेस, सुकुमार आहेस, 14 वर्षे झाडाचा पाला खाऊन जगायचे, तू इथं थांब. सीता माता म्हणते, पतिदेव, अयोध्या तुमची स्वर्ग आहे, पण पती विन मला नरक आहे. गोस्वामी तुलसीजींनी तिथं चोपाई लिहून ठेवलेली आहे. जिय बिन दीहो नदी बिन बारी, वैशे नाथ पुरुष बिन नारी. 7 फूट उंचीचा माणूस आहे, पण माणसामध्ये प्राण नाही, त्या माणसाला किंमत नाही. 2 किलोमीटर रुंदीचं नदीचं पात्र आहे, पण नदीमध्ये पाण्याचा थेंब नाही, त्या नदीला किंमत नाही. तसं नौजवान देखणी स्त्री आहे, पण त्या स्त्रीच्या जीवनामध्ये तिचा पती तिच्या सोबत नाही, त्या बाईला जगात किंमत नाही. देह बिन जिय बिन दिहो नदी बिन बारी, वैशे नाथ पुरुष बिन नारी. सीता माता रामाला म्हणते, मी जवान स्त्री आहे, तुम्हाला टाकून इथं राहणं माझ्या जीवनामध्ये नरक आहे. एक एक शब्द रामायणातला आहे. पतिदेव, मी नाही राहू शकत, तुमची सावली आहे. माणूस सगळं सोडू शकतो, पण स्वतःची सावली नाही सोडू शकत मानव. रामानं सांगितलं, ठीक आहे, येतीस तर चल.
या कावल्याला लक्ष्मणजी उभे होते. लक्ष्मणाकडे पाहून रामानी हात जोडले, लखन, आपले बाबा कैकेयीच्या महालात आहेत, अयोध्येतली प्रजा दुःखामध्ये आहे, तो थांब इथं, तो थांब. लक्ष्मणाने सांगितलं, दादा, मला जर तुम्ही टाकून गेलात तर उद्या सूर्योदयापर्यंत हा लक्ष्मण तुम्हाला जगात नाही सापडणार. सज्जनांनो, इकडे लक्ष द्या. रामाने सांगितलं, लक्ष्मणा, तू माझ्या सोबत येतोस तर चल, पण जाता जाता तुझ्या आईची परवानगी घेऊन ये. लेकरावर आईचे काय संस्कार असावा त्याच्यासाठी रामायणात गेलो मी मावशावर. दारात बसलेली सुमित्रा माता होती. लक्ष्मणजी गेले आणि आईच्या चरणावर डोकं टेकवलं. आई, 14 वर्षे रामाची सेवा करायला जातोय, मला परवानगी दे. नीट लक्ष द्या. लक्ष्मणाची आई म्हणते, लखन, मला असं वाटतंय की माझं सगळं दूध तुझ्या पोटात गेलं नसावं. एखाद्या वेळेस तरी माझ्या गैरहजेरीमध्ये कैकेयीने तुला दुधाचा घोट पाजला असावा, म्हणून हे विचारण्याची दुर्बुद्धी तुला सुचली. आई, असं का बोलतेस ग तू? दृष्टांतात दृष्टांत आठवला म्हणून सांगतो. 7 वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज मुलामध्ये खेळत होते आणि एका भिकाऱ्याने येऊन छत्रपती शिवाजी राजाला अर्धी भाकर मागितली. दादा, थोडीशी भाकर देतो का मला? शिवाजी महाराज पळत आले आणि आईला म्हणले, आई, एक भिकारी जेवायला अर्धी भाकर मागतोय ग, काय करू सांग ना. त्यावेळेला आईनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानाला धरलं, अशी चूक पुन्हा जीवनात कधी करू नको. अरे, एखादा माणूस जेवायला मागत असेल तर काही विचारायची गोष्ट आहे का? नाही तो माणूस आणून तू जेवू घातलास. त्या काळात जिजामातेनं छत्रपती शिवरायांना हे संदेश दिलेला आहे. म्हणून आज महाराष्ट्र आनंदाने जेवतोय मला त्या काळामध्ये. सुमित्रा मातेला लक्ष्मणजी म्हणतात, आई, रामाची सेवा करायला मला परवानगी दे. सुमित्रा माता म्हणती, लक्ष्मणा, आज रामाची सेवा करायची परवानगी तू मला मागायला आलास, पण तू माझ्या पोटात होतास, मी गरोदर होते, त्या काळात तुझा बाप मला डोहाळ विचारायला आला होता गरोदर अवस्थेमध्ये.
सुमित्रे, तुझं डोहाळं काय? आणि त्या काळात मी लक्ष्मणा डोहाळं मागितलं होतं की माझ्या कुशीमध्ये जन्म घेणारं बाळ हे रामाची सेवा करणार असावं. हे त्या काळात मी मागितलं होतं. तू पोटात होतास तेव्हा ते मागणं तू आज मागतो. लक्ष्मणाची आई म्हणते, लक्ष्मणा रामाची सेवा करायला तर जा 14 वर्ष, पण माझी शपथ आहे तुला, 14 वर्षाच्या काळामध्ये स्वप्नामध्ये सुद्धा रामाबद्दल भेद तुझ्या मनात आणू नको. त्यावेळेला लक्ष्मणाने प्रश्न विचारला, मोलाचा प्रश्न आहे महाराज, आई मला खरं सांग, स्वप्नामध्ये रामाबद्दल भेद येऊ नये असं जर तुला वाटत असेल तर आई खरं सांग, स्वप्न कधी पडतं? बाळा, स्वप्न झोपल्यावर पडतं. आई तुझ्या पायाची शपथ वाहतोय, 14 वर्षे तुझा मुलगा झोपणार नाही तर स्वप्न कसं पडत? आणि स्वप्न नाही पडलं तर रामाबद्दलचा भेद माझ्या अंतकरणामध्ये कसा निर्माण होईल? आईच्या पायाला हात लावून 3 गोष्टीचा त्याग केला, झोपीचा त्याग, जेवणाचा त्याग आणि पत्नीचा त्याग. केवढा मोठा त्याग आहे महाराज हा जीवनामध्ये. देवाला मांडीवर घेऊन रडावं लागलं शक्ती लागल्याच्या नंतर. शक्ती लागल्याच्या नंतर जगाचा बाप रडत होता लक्ष्मणाला मांडीवर घेऊन. हे आईचे संस्कार. आगाध बंधुपणाची सीमा त्वा दाखविलीस सख्या उत्तमा, निववोनी माझा अंतरात्मा एवढा प्रेम वाढविला. लक्ष्मणाच्या हृदयातून रक्त गळत होतो त्यावेळेला देव रडत होते. बंधुप्रेम कसं असावं, घडलेली गोष्ट सांगतो तुम्हाला. जितेंद्र भाऊ, एका भावानी 20 वर्षे लोकांची गुरंढोरं सांभाळले महाराज, आणि बारका भाऊ कृषी अधिकारी केला. कृषी अधिकारी बाप मेल्यावर ढोरं सांभाळले लोकांची, धाकटा भाऊ कृषी अधिकारी केला. ढोरं सांभाळणाऱ्या मुलीचं लग्न जुळलं महाराज. कृषी अधिकाऱ्यांनी मोठा बंगला बांधला, सुईर पण जोडायला सुद्धा आला नाही तो हरामखोर अधिकारी झालेला भाऊ.
शेवटी मुलीचं लग्न ठरलं, तारीख ठरली, बायकोनं सांगितलं, हो आपण लोकांचे ढोरं सांभाळून तुमच्या भावाला अधिकारी केलंय, तो घडली तर दक्षिणा आणा थोडी जाऊन. सकाळी बिन भाकरीचा फाटक्या कपड्यावाला मोठा भाऊ अधिकाऱ्याच्या दारामध्ये गेला. 4 वाजेपर्यंत ऑफिसच्या दारामध्ये बसला महाराज, ढोरं सांभाळणारा भाऊ. पण त्या अधिकारी भावाला इतकी सुद्धा दया आली नाही. किती आरामखोरपणा आहे. वापस आला आणि स्वतःच्या लेकराचं लग्न केलं. माझी विनंती आहे तुम्हाला, तुमच्या घरातले पैसे मोजायला येत नाही हो कोणी महाराज, पण मुलगा जर बापाला ताटामध्ये घेऊन जेवत असेल तर समाज ही संपत्ती मोजल्याशिवाय राहत नाही. कुणी खात नाही.